कॉन्ट्रॅक्टरसाठी आमदार राहुल आवाडे मैदानात, तक्रारदाराला विचारलं क्वालिफिकेशन सर्टिफिकेट. कबनूर येथील देशभक्त रत्नापन्ना कुंभार चौकातील वाहतूक कोंडी हटवण्यासाठी निकृष्ट पद्धतीचे अंडरग्राऊंड केबल टाकण्याचे बंद पडलेलं काम आमदार राहुल आवाडे यांनी आदेश देऊन पुन्हा सुरू केले.
कबनूर चौकातील वाहतूक कोंडी हटवण्यासाठी अंडरग्राऊंड केबल टाकण्याचं काम सुरू होतं. मात्र निकृष्ट दर्जाचं काम व नियमानुसार होत नसल्यामुळे सागर कोले यांनी तक्रार दाखल केली होती. तरी देखील मक्तेदाराने काम चालूच ठेवलं होतं. अखेर गुरुवारी रात्री खड्ड्यात उतरून आंदोलन केलं, त्यामुळे काम बंद करावं लागलं. दरम्यान शनिवारी दुपारी आमदार राहुल आवाडे हे कामाच्या ठिकाणी आले व त्यांनी अभियंता राठी यांना काम सुरू करण्याचे आदेश दिले. यावेळी कोले यांनी निकृष्ट कामाबाबत तक्रार मांडली. मात्र तुमचे क्वालिफिकेशन आहे का, तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का, असे विचारून कोल्हे यांनाच दम दिला.
कोणी मला सांगू द्या.
नाही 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 मला माझ्याशी बोला, भाषण देऊ नका, माझ्याशी बोला.
एक एक मिनिट, एक मिनिट, शब्द मी तुम्हाला मी भाषण बी देत नाही, काय नाही, मला आवश्यकता नाही म्हणून भाषण देत नाही. साहेब, हे काम चालू झालंय, विचारायचं कोणी सांगू द्या, जे चुकीचं झालंय त्याला बोलावं.
काय काय चुकीचं आहे?
तुमच्या समोर आहे तिथं व्हायला. साहेब, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही चांगले टेक्निशियन बघा, मला एक सांगा, म्हणजे क्वालिफिकेशन असलं तरच विचारायचं काय?
तुम्हाला काय टेक्निशियन माहिती आहे? तुम्हाला काय माहिती आहे? क्वालिफिकेशन आहे तुमच्याकडे? सर्टिफिकेट आहे? सर्टिफिकेट सर्टिफिकेट आहे आहे का तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का?
क्वालिफिकेशन असलं तर विचारायचं काय? नागरिकांनी विचारायचं नाही का? साहेब, परवा दिवशी डाम पडला माहिती आहे ना ट्रान्सफॉर्मर?
माहित आहे कशामुळे सुधीर पडला?
हा
जरा थांब जरा, कशामुळे पडला? हा, आणि तुम्ही खोदला, खोदला तुम्ही, तुम्हाला खोदू नका म्हणून सांगितलं तर म्हणून पडला, ह्यांच्यामुळे पडला.
हा लिखित चालतं, बरोबर आहे. बरं, ठीक आहे,
जरा थांब रे बाबा, आम्ही त्याशी बोलतोय. जरा उठ, जरा पाठवतो. कुणामुळे खोदला? नाही सुधीर, कुणामुळे पडला डाम तो? तुमच्या ग्रामपंचायतीमुळे पडला. तिथं डाम उभा केलं, अजून त्याला सिमेंट टाकायचं होतं. तुम्ही लिकेज झाला म्हणून तुम्ही तुम्ही त्या कुदळ न करायचं होतं, तुम्ही कुदळ न करता बकेट लावला आणि ते काम वाकला. ह्यांची काय चूक आहे त्याची? एमएससीबीची एमएससीबीची काय चूक आहे? तुम्ही सांगत नाही तुमची चूक आहे ती. तिथे लिकेज केला, हे एमएससीबीला दोष कशाला देताय तुम्ही? याला काय संबंध आहे?
झालं साहेब.
जरा थांब रे बाबा, मी बोलतोय डेप्युटी. उगाच काय नाही ते नखरे बघा तुम्हाला. आणि चार दिवसाचं काम तुम्ही दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवसाला लावा, पद्धत आहे की नाही? एकतीस तारीख रोड करायचंय, उरूस आलाय, काय खेळखंडोबा लावत असतंय तुम्हाला? करायचं नसेल तर तुम्ही मला सगळीजण मिळून लेखी द्या, करायचं नाही म्हणून. एकतीस मार्चला यांची बिलं नाही निघाली नाही तर ह्याचे पैसे तर जाणारच जाणार आहे, काम पण होणार नाही. तुम्हाला कुणालाही त्याचे तारतंत्र नाही आहे त्याचे.
एकतीस मार्चला तारीख किती राहिल्यात? आज तारीख किती? पंधराच्या ह्याच्यामध्ये तुमचं लाईटचं काम व्हायला पाहिजे, रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. मग तुमचं सगळं एकतीस मार्चला फायनान्शियल इयर संपतोय, माहिती आहे की नाही? कुणाला त्याचं काय गांभीर्य आहे की नाही?
आणि जे काम आहे मॅडम, तुम्हाला पूर्ण नॉर्म्सप्रमाणे करून मिळेल.
तुम्ही करावं काम, मी आहे, मी पूर्ण
साहेब आता नाही नाही मला काय मला जर बोलू देणार
एकही बिल, एक सांगतो मी तुम्हाला, एक फक्त सांगतो.
साहेब तुम्ही काम करा, कशासाठी मी बघतो.
नसला काही अडचण नाही. मला जर बोलू देणार नसला तर राहू दे, ठीक
बिलकुल शंभर टक्के
नाही बोलू
आहे, अडचण आहे साहेब. आता मी बोला
मी तुम्हाला मी मी देतो नाही आहे.
तुम्ही कुणाला वरती काय सांगायचं
हे बघा,
साहेब, काही अडचण नाही.
सांगा, आम्ही आमचं काम करू.
तुम्ही एक आमदार आमदार बघा एक मिनिट, तुम्ही आमदार
मी यांनाही घेऊन चालतो, काही विषय नाही.
हो सोडा, तुम्ही काम करा, तुम्ही काम करा, तुम्ही काम करा, तुमचं तुम्ही काम करा, जाऊ जा, मी बघतो बाकी.
साहेब, तुम्ही एक चांगल्या, मी बोलू का नको? तुम्ही बोलू देणार नाही आहे काय? तुम्ही आमदार साहेब, तुम्ही चांगल्या कामासाठी ऐंशी लाख रुपये दिलाय, जे ते मंजूर केलाय, त्या एस्टिमेट प्रमाणे काम होत आहे काय?
साहेब जावा तुम्ही.
ही जबाबदारी तुमची आहे की नाही? जबाबदारी आहे का नाही साहेब? तुम्ही बोलू काय शकणार नाही आहे काय? मग मला कशाला बोलवला?
सागर,
नाही नाही, एस्टिमेट प्रमाणे काम नाही आणि डायरेक्ट बोला, मला बोलू देत नाही.
सागर, हे सागर एकदा काम त्यांचं
हा, मी नाही म्हणालोय काय काम अडवलंय काय? एस्टिमेट प्रमाणे काम करू द्यात, मी अजिबात अडवणार नाही.
हे सगळं सागर, सागर जावा, काम करा, काम करा जाऊ.
गावच्या विकासासाठी चांगलं तुम्ही आमदार साहेब काम करलाय, काम चांगलं करलाय, पण एस्टिमेट प्रमाणे काम आहे काय साहेब?
एम एस सी बीचे तुमचे अधिकारी मी आहे इथं, तुम्ही काम करा जावा राठी साहेब.
तुम्ही मला माझ्या प्रश्न, माझ्या अर्जाला लेखी उत्तर तुम्ही द्या
हो
मी शंभर टक्के तुम्हाला, मी तुम्हाला
आणि त्या हिशोबाने हे करा.
साहेब,
सांगतो, शंभर टक्के उत्तर देतो.
आमदारांचा मान ठेवून मी पण काम करायला तुम्हाला परवानगी देणार, पण कधी देणार?
एस्टिमेट प्रमाणे मी पूर्ण काम
हो राठी साहेब,
हे साहेब असं बोलायला का नाही?
करणार, त्याच्याशिवाय कुठलंही बिल निघणार नाही. तो तोपर्यंत
अहो
राठी साहेब,
कुठलंही बिल निघणार नाही.
दिल्यातच ना, मी दिल्यात दिल्यात
राठी साहेब, तुमचं काम चालू करा.
सर, मी काम करतो, एस्टिमेट प्रमाणे
साहेब.
मी इथं उभारलोय, मी इथं उभारलोय, तुमचं काम चालू करा, जा.
करतो, तोपर्यंत एकही बिल निघणार नाही.
ते रात्रीतनं वायर काढताना डॅमेज झाल्या, काय झालं तर?
त्यामुळे निकृष्ट कामाला आमदारांचा पाठिंबा आहे का असा सवाल उमटत आहे. यानंतर आमदार व कोले यांची बंद खोलीत चर्चा झाली. दरम्यान कॉन्ट्रॅक्टरने जमिनीत पुरलेली केबल पुन्हा काढून त्यावर हाफ राऊंड गटर टाकण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे याचा अर्थ काय हे कळू शकलं नाही. काम नियमाप्रमाणे होतं तर थांबवलं का, व जर काम नियमाप्रमाणे झालं होतं तर पुन्हा पुरलेली केबल का काढण्यात आलं, याचं गूढ मात्र कायम आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.